नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी श्री Jalindar Satpute सर आपणा सर्वांचे या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आज आपण इयत्ता 7वी मराठी मीडियम विषय गणित प्रकरण 5 जे आहे परिमेय संख्या व त्यावरील क्रिया यातील सराव संच 22 मधील प्रश्न चौथा आणि पाचवा या दोन प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी शोधणार आहोत. प्रश्न चौथा आहे, यामध्ये गुणाकार व्यस्त संख्या लिहा. मागील व्हिडिओमध्ये आपण प्रश्न पहिला, दुसरा आणि तिसरा यांची उत्तरे पाहिलेली आहेत. आता या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न चौथा आणि पाचवा या दोन प्रश्नांची उत्तरे शोधणार आहोत. प्रश्न चौथा आहे गुणाकार व्यस्त संख्या लिहा. गुणाकार व्यस्त याचा अर्थ जर एखाद्या अपूर्णांकाचा गुणाकार व्यस्त तुम्हाला लिहायचा असेल तर तो जो दिलेला अपूर्णांक असतो त्याच्या अंश व छेद यांची आपल्याला अदलाबदल करायची आहे. म्हणजे दिलेला अपूर्णांक उलटा करून लिहायचा आहे, त्याचं खाली डोकं वर पाय करायचे, म्हणजे तो अपूर्णांक गुणाकार व्यस्त संख्या आपल्याला देतो. आता गुणाकार व्यस्त कशासाठी पाहिजेत आपल्याला, तर गुणाकार व्यस्त घेऊन आपण परिमेय संख्यांचा भागाकार ही संकल्पना समजून घेणार आहोत. तर ती संकल्पना कळण्यासाठी आधी गुणाकार व्यस्त काढता आले पाहिजेत. तर हे एकदम सोपे प्रश्न आहेत. पहा, 2/5ची गुणाकार व्यस्त संख्या जर तुम्हाला लिहायची असेल तर याचा जो छेद आहे 5 हा वरती घ्यायचा आहे अंशामध्ये आणि जो अंश आहे 2 तो खाली घ्यायचा आहे छेदामध्ये, म्हणजे उत्तर तयार होईल 5/2. नंबर 2, ऋण 3/8ची गुणाकार व्यस्त संख्या. इथे आपण तेच करणार, जरी चिन्ह असेल ऋण तरी ते चिन्ह तुम्ही अंशातच ठेवायचे. ऋणचिन्ह जर असेल परिमेय संख्येमध्ये तर ते अंशातच ठेवायचे, छेदामध्ये आणायचं नाही. ही ही महत्त्वाची बाब लक्षात ठेवा, कारण परिमेय संख्येमध्ये लिहित असताना छेदाला ऋणचिन्ह देण्याची पद्धत नाही. एकतर ते अंशाला द्यायचे किंवा अंश आणि छेद या दोघांच्या मध्ये लिहायचे, पण छेदाला मात्र ऋणचिन्ह द्यायचं नाही. त्यामुळे हे ऋणचिन्ह आपण वरतीच ठेवणार आहोत. फक्त संख्यांची त्याला त्या ठिकाणी अदलाबदल करूयात. 8 वरती घेऊयात, म्हणजे इथे तुमचे हे ऋण 8 होतील आणि हे 3 जे आहे ते खाली येतील, म्हणजे ऋण 3/8ची गुणाकार व्यस्त संख्या बरोबर ऋण 8/3. ऋण 17/39ची गुणाकार व्यस्त संख्या इथे आपण याच पद्धतीने करणार. ऋणचिन्ह वरच असेल, ऋण 39 जे इथे छेदात आहेत ते वरती जातील अंशामध्ये आणि 17 जे अंशात आहेत ते खाली येतील छेदामध्ये, म्हणजे ऋण 39/17 ही या संख्येची गुणाकार व्यस्त संख्या असेल. त्यानंतर 7ची गुणाकार व्यस्त संख्या. आता 7 जो आहे हा 7 अपूर्णांकाच्या रूपात नाही आहे, मग म्हणून त्यासाठी आधी आपण त्याला 7 म्हणजेच 7/1 ज्या संख्येला छेद नसतो त्याचा छेद 1 लिहिता येतो, हा ही गुणधर्म लक्षात घ्यायचा आहे. 7ला छेद दिलेला नाही तर त्याचा छेद आपण 1 लिहू शकतो. आणि मग याचा गुणाकार व्यस्त त्या ठिकाणी आपल्याला गुणाकार व्यस्त लिहिता येईल. 1 जो छेदामध्ये आहे तो अंशात जाईल आणि 7 जे अंशात आहे ते छेदात येतील, म्हणजे याचं उत्तर येईल 1/7. पुढचं आहे पूर्णांकयुक्त अपूर्णांक दिलेला आहे ऋण 7.1/3. याचं रूपांतर आपल्याला करायचं आहे आधी, तर त्यासाठी या पूर्ण संख्येने छेदाला गुणायचं आहे, म्हणजे ऋण 7ने 3ला गुणायचं आहे आणि त्याच्यामध्ये अंश मिळवायचा आहे ऋण 7 गुणिले 3 अधिक 1 आणि छेदामध्ये आहे तोच छेद ठेवायचा आहे 3. तर या ठिकाणी 7 त्रिक 21 आणि 21 अधिक 1, 7 त्रिक 21, ऋण 21 होतील पहा, आणि ऋण 21 अधिक 1 जर आपण त्या ठिकाणी त्यांची बेरीज केली तर ऋण 21 आणि धन 1 यांची जी बेरीज आहे ती चिन्ह वेगवेगळे असल्यावर वजाबाकी होते आणि आलेल्या उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह मिळतं. म्हणजे 7 त्रिक 21 हे ऋण आहेत आणि हा अधिक मात्र तुमचा धन आहे, त्यामुळे 21मधनं 1 जाईल म्हणजे 20 उत्तर येईल, ऋण 20 त्या ठिकाणी छेद 3. आणि मग याचा गुणाकार व्यस्त आपल्याला जर लिहायचा असेल तर हे तुमचे छेद 3 आहेत ते अंशामध्ये जातील, ऋणचिन्ह वरच राहील, ऋण 3/20. अशा प्रकारे हे गुणाकार व्यस्त संख्या जी आहे ते आपल्याला लिहिता येईल. तर प्रश्न चौथा जो या ठिकाणी आपण पाहिलेला आहे, ज्यामध्ये आपण अशा रीतीने गुणाकार व्यस्त संख्या शोधलेल्या आहेत. गुणाकार व्यस्त संख्या पुढच्या प्रश्नामध्ये आपल्याला वापरायच्यात की ज्या ठिकाणी तुम्हाला दिलेल्या संख्यांचे परिमेय संख्यांचा भागाकार करायचा आहे. प्रश्न पाचवा, खालील परिमेय संख्यांचा भागाकार करा. 40/12 भागिले 10/4. भागाकाराचा नियम असा आहे पहा की अपूर्णांकाने भागणे म्हणजे त्याच्या गुणाकार व्यस्ताने गुणणे होय. एखाद्या संख्येला अपूर्णांकाने म्हणजे परिमेय संख्येने भागणे म्हणजे त्या संख्येला त्या परिमेय संख्येच्या गुणाकार व्यस्ताने गुणणे होय. मग आता इथे पहिली जी परिमेय संख्या आहे याला आपण हात लावणार नाही, ती आहे तशीच लिहायची. भागिलेऐवजी गुणिले चिन्ह लिहायचं आहे आणि दुसऱ्या संख्येचा गुणाकार व्यस्त लिहायचा आहे.
म्हणजे इथे असं होईल पहा, 40 छेद 12 गुणिले दुसऱ्या संख्येचा गुणाकार व्यस्त, 4 वर जातील आणि 10 खाली येतील, म्हणजे 4 छेद 10, 4 छेद 10. आता इथे काय केलेलं आहे पहा की गुणाकार करण्यापूर्वी जर अंशाने छेदाला किंवा छेदाने अंशाला भाग जात असेल, सरळ जात असेल किंवा तिरपा जात असेल तर तो देऊन घ्यायचा आहे भाग. तर 4 आणि 12 इथे 4ने भाग दिला, 4ने 4ला भाग दिला उत्तर 1 आलं, 4ने 12ला भाग दिला उत्तर 3 आलं. म्हणजे एकाच संख्येने भागायचे मात्र असं या पद्धतीने. तर इथे पण 10ने भाग जाईल, 10 1 10 आणि 10 चौक 40. आणि मग काय उरलं आता 4 1 अंशामध्ये, तर 4 गुणिले 1 अंशांचा गुणाकार अंशात, 3 आणि 1 छेदांचा गुणाकार छेदात, 3 गुणिले 1 म्हणजेच उत्तर आलं 4 छेद 3. तर हे असं जर भाग देता आला आधीच, गुणाकार करण्यापूर्वीच जर भाग देता आला तर आपण तो देऊन घ्यायचा आहे, नाहीतर मग नंतर आपला पुन्हा आलेल्या उत्तराला अतिसंक्षिप्त रूप द्यावं लागतं, म्हणजे तिथेही त्या ठिकाणी तो भाग आपण देऊ शकतो. परंतु आधी जर क्रिया केली तर उत्तर जे आपल्याला मिळतं ते सोप्या पद्धतीने त्या ठिकाणी मिळतं. नंबर 2, ऋण 10 छेद 11 भागिले ऋण 11 छेद 10. पहिला अपूर्णांक तसाच लिहिला आहे, ऋण 10 छेद 11 भागिलेऐवजी गुणिले चिन्ह लिहायचं आहे आणि दुसरी संख्या जी आहे त्याचा गुणाकार व्यस्त. तर 10 अंशात जातील आणि अंशातले 11 छेदात येतील, ऋणचिन्ह मात्र वरच ठेवायचं आहे. तर या पद्धतीने होईल ऋण 10 छेद 11, ऋण 10 गुणिले ऋण 10 छेद 11 गुणिले 11, 10 10 100 उत्तर येईल, 10 गुणिले 10चं उत्तर 100 येईल. 10चं चिन्ह ऋण आहे, या 10चं चिन्ह पण ऋण आहे, चिन्ह समान असल्यानंतर गुणाकार भागाकाराचं उत्तर धन येतं. याप्रमाणे याचं उत्तर येईल धन 100, म्हणून मी ते धनचिन्ह लिहिलेलं नाही, धनचिन्ह लिहिण्याची पद्धत नाही आहे. 11 गुणिले 11 याचं उत्तर येईल 121, म्हणजे या भागाकाराचं उत्तर आलं 100 छेद 121. नंबर तिसरा, ऋण 7 छेद 8 भागिले ऋण 3 छेद 6, ऋण 7 छेद 8 तसेच लिहिले, भागिलेऐवजी गुणिले चिन्ह टाकायचे आणि दुसरा अपूर्णांक उलटा करून लिहायचा आहे. 6 वर जातील, ऋण 6 छेद 3, ऋण 7 गुणिले ऋण 6 अंशांचा गुणाकार अंशात आणि 8 गुणिले 3, 7 सक 42 होतील आणि 8 त्रिक 24 होतील, म्हणजे या ठिकाणी उत्तर येईल तुमचं 42 छेद 24. आता याला जर आपण संक्षिप्त रूप दिलं तर 6ने भाग जाईल पाहिजे, म्हणजे 6 6 6 7 42 होतील आणि 6 चोक 24 होतील, म्हणजे याला भाग दिल्यानंतर आपलं पुढचं उत्तर मिळेल 7 छेद 4. संक्षिप्त रूप देऊन तुमचं उत्तर मिळेल 7 छेद 4.
2/3 भागिले ऋण 4, 2/3 भागिले ऋण 4 छेद 1. आता हा ऋण 4 जो याला छेद नाही आहे, तर आता सांगितल्याप्रमाणे आपण त्याचा छेद 1 घेऊ शकतो, म्हणून याला छेद मी 1 लिहिला आधी पहिली पायरी. नंतर भागिलेऐवजी गुणिले चिन्ह टाकायचे आणि दुसऱ्या संख्येचा गुणाकार व्यस्त लिहायचा आहे. 2/3 गुणिले याचा गुणाकार व्यस्त 1 वर जातील आणि 4 खाली येतील, म्हणजे ऋण 1/4. बे एक बे ऋण 1, ऋण 1 ने गुणल्यानंतर उत्तर त्या ठिकाणी धन आणि ऋणचा गुणाकार म्हणजे वेगवेगळे चिन्ह असल्यामुळे गुणाकाराचं जे उत्तर येणार आहे ते ऋण येणार आहे. बे एक बे ऋण 2, 3 चौक 12, ऋण 2 छेद 12. यालाही संक्षिप्त रूप तुम्ही देऊ शकता, बे एक बे आणि बे सकी 12, म्हणजे याचं उत्तर तुम्ही ऋण 1/6 अशा पद्धतीने लिहू शकता. पुढचा आहे 2.1/5 भागिले 5.3/6. तर याचं रूपांतर करून घ्यायचं आहे आधी 2 गुणिले 5 अधिक 1 हे वरती लिहायचं आहे, छेदात 5 तसेच लिहायचे, भागिले 5 गुणिले 6 अधिक 3. रूपांतर केल्यानंतर मिळेल तुम्हाला 11/5 भागिले 33/6. आणि मग याचं गुणाकार भागणे म्हणजे गुणाकार व्यस्ताने गुणणे, म्हणून दुसऱ्या संख्येचं 33/6चा गुणाकार व्यस्त होईल 6/33. तर इथे 11/5 गुणिले 6/33 असं मांडल्यानंतर 11 आणि 33ला भाग जातोय, म्हणून 11 1 11, 11 त्रिक 33 असा भाग देऊन घेतला आणि नंतर गुणाकार केला. 1 गुणिले 6 अंशांचा गुणाकार अंशात लिहिला, 5 गुणिले 3 छेदांचा गुणाकार छेदात लिहिला, 6 1 6 आणि 5 त्रिक 15, 6/15 उत्तर आलं. याला 3ने भाग दिला, 3 दुने 6 आणि 3 पाचे 15, म्हणजे हे आपलं उत्तर आलं 2/5. तर अशा रीतीने इथे पहा हे काय केलेलं आहे ते नीट समजून घ्या. दिलेला जो पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे त्याचा आधी रूपांतर करायचं आहे अंशाधिक अपूर्णांकामध्ये. अंशाधिक अपूर्णांक म्हणजे काय, ज्या अपूर्णांकाचा अंश मोठा आहे छेदापेक्षा त्याला अंशाधिक अपूर्णांक म्हणतात. आणि छेदाधिक अपूर्णांक म्हणजे काय, ज्याचा छेद मोठा आहे अंशापेक्षा त्याला छेदाधिक अपूर्णांक म्हणतात. तर पूर्णांकयुक्त अपूर्णांक जो असतो त्याचं रूपांतर आपल्याला अंशाधिक अपूर्णांकामध्ये करता येतं, म्हणजे याचा अंश मोठा आहे पाहिजे. ते उत्तर आले 11/5. तर हे 11 मोठे आहेत 5पेक्षा, 33/6, 33 मोठे आहेत 6पेक्षा, म्हणजे अंश मोठा आहे म्हणून त्याला अंशाधिक अपूर्णांक असं म्हटलं जातं. त्यानंतर पुढचं उदाहरण आहे ऋण 5/13 भागिले 7/26.
पहिला अपूर्णांक तसाच लिहिला, ऋण 5/13 भागिलेऐवजी गुणिले चिन्ह लिहिलं. दुसरा अपूर्णांक त्याचा गुणाकार व्यस्त लिहिला 26/7. आणि मग या ठिकाणी 13ने भाग जातोय पहा, 13 1 13 आणि 13 दुने 26, भाग द्यायचा आहे आणि मग गुणाकार करायचा आहे. ऋण 5 गुणिले 2 वरती, खाली 1 गुणिले 7, ऋण 5 गुणिले 2 धन आणि ऋणाचा गुणाकार आहे त्यामुळे उत्तर ऋण येणार आहे. 5 दोने 10, ऋण 10 आणि 7 1 7 7, तर उत्तर आलं ऋण 10/7. सात उदाहरणे 9/11 भागिले 8, 8ला छेद नाही आहे म्हणून आधी तो छेद लिहून घ्यायचा आपण. 9/11 भागिले ऋण 8/1 आणि मग ऋण 8/1चा गुणाकार व्यस्त म्हणजेच ऋण 1/8. 9 गुणिले ऋण 1, 9 1 9, ऋण 9 उत्तर येईल. 11 गुणिले 8, 11 8 88 होतील, म्हणजे उत्तर ऋण 9/88 अशा प्रकारे येईल. याला पुढे भाग जात नाही आहे त्यामुळे हेच या प्रश्नाचं उत्तर आहे. संक्षिप्त रूप तयार करताना विचार करा लक्षपूर्वक, कारण संक्षिप्त रूप तयार होत नसेल तर बळच करायचं नाही आहे. संक्षिप्त रूप मिळण्यासाठी दिलेला जो अपूर्णांक असतो त्याच्या अंशाला आणि छेदाला एकाच संख्येने भाग जायला. जसं इथे पहा 6/15, तर 3ने भाग दिला आपण इथे, 3च्या पाड्यामध्ये 6 पण आहेत आणि 15 पण आहेत, त्यामुळे इथे भाग गेला आणि मग नवीन उत्तर मिळालं. हे संक्षिप्त आहे, छोटं रूप आहे. तसं इथे होत नाही आहे त्यामुळे आपण तसंच ठेवायचं त्याला. 5 भागिले 2/5, इथे आपण 5ला छेद नाही आहे तर तो आधी लिहिला 5/1 भागिले 2/5, भागिलेऐवजी गुणाकाराचं चिन्ह टाकायचं आहे आणि दुसरी संख्या मात्र त्याचा गुणाकार व्यस्त लिहायला विसरायचं नाही, नाहीतर असं कराल भागिलेऐवजी गुणिले चिन्ह लिहाल आणि संख्या आहे तशीच लिहाल, दुसरी संख्या जर आहे तशीच लिहिली तुम्ही तर ते चुकलं, कारण आपल्याला इथे गुणाकार व्यस्त घ्यायचा दुसऱ्या संख्येचा, हा मुद्दा नीट ध्यानात घ्यायचा आहे. 5/1 गुणिले 5/2, अंशांचा गुणाकार 5 गुणिले 5 अंशात, छेदांचा गुणाकार 1 गुणिले 2 छेदात, 5 5 25 आणि बे एक बे, म्हणजे उत्तर आलं 25/2. तर अशा पद्धतीने आपण या सराव संच 22 मधील प्रश्न चौथा आणि पाचवा हे दोन प्रश्न या व्हिडिओमध्ये समजून घेतलेले आहेत. सर्वांनी हे प्रश्न नीट समजून घेऊन आपल्या गणिताच्या वहीमध्ये लिहून काढायचे आहेत. व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, आपल्या इतर मित्रमैत्रिणींसोबत व्हिडिओ शेअर करायला विसरायचं नाही. धन्यवाद.